39 बीड लोकसभा मतदारसंघ. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज नामनिर्देशनपत्र काढून घ्यायच्या शेवटच्या दिवशी बीड लोकसभेतील 53 उमेदवारांपैकी 17 जणांनी माघार घेतली आहे. यामुळे आता निवडणूक रिंगणात 36 उमेदवार दिसणार आहेत. उमेदवारात 2 राष्ट्रीय पक्षांचे, 8 राज्यस्तरीय पक्षांचे तर 26 अपक्ष उमेदवार असणार आहेत. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अस्तिककुमार पांडे यांनी पत्रकार परिषदेत आज ही माहिती दिली. बीड लोकसभेत एकूण 20,28,339 मतदार आहेत. यात 10,73,525 पुरुष तर 9,54,854 महिला मतदारांचे समावेश आहे. सैन्य दलातील कर्मचाऱ्यांसाठी इलेक्ट्रॉनिक ट्रान्सफरेबल पोस्टल बॅलेटची व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती यावेळी पांडे यांनी दिली. जिल्ह्यातील एकूण मतदान केंद्रापैकी 37 मतदान केंद्र अतिसंवेदनशील असल्याचेही यावेळी जाहीर करण्यात आले. जिल्ह्यातील निवडणुका कायदा व सुव्यवस्था राखत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचे यावेळी अस्तिककुमार पांडे यांनी सांगितले. याप्रसंगी पोलीस अधीक्षक जी श्रीधर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल येडगे यांची उपस्थिती होती.
झालेली आहे पोलीस बंदोबस्तमध्ये आणि जे VVPATचे शॉर्टिंगचे जे काम आहे, LEC आहे, जे अलॉटमेंटचे जे काम आहे ते आता सुरू आहे आणि काही वेळमध्ये VVPAT पण रात्रीपूर्वी अथवा उद्या सकाळी जे आहे ते स्ट्रॉंग रूमवर पोहोचतील. स्ट्रॉंग रूमवर सर्व हे साहित्य गेल्यानंतर EVMची तयारीची डेट फिक्स आपण करणार आहे आणि त्याच्यानंतर एक एक EVM आणि त्याच्यासोबत VVPAT आणि त्याच्या पूर्ण तयारी करावी लागणार आहे. आणि यावर्षी 36 उमेदवार असल्यामुळे आपल्याला 3 BU वापरावा लागणार आहे. That is a challenge in fact, 3 BU, but obviously हे रूल आहे तो आपण करूया, नो प्रॉब्लेम. तर त्या अनुषंगाने थोडासा EVM की जे प्रिपरेशन आहे ते चांगली पद्धतीचे करावे लागणार आहे. याच्यामुळे आज ऑब्झर्वर साहेबांची अध्यक्षतामध्ये आपल्याकडे माहिती असेल की दोन ऑब्झर्वर आपल्याकडे आलेले आहे निवडणूक आयोगाची. एक अशोक आर शर्मा साहेब आहे, ते गुजरातमधून आलेले आहे आणि एक पोलीस ऑब्झर्वर जे आहे राजीव स्वरूप, उत्तराखंडतून राजीव स्वरूप पोलीस ऑब्झर्वर आहे. अशोक आर शर्मा हे जनरल ऑब्झर्वर आहे.
एकूण 6 विधानसभा क्षेत्र समाविष्ट असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या प्रीतमताई मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बजरंग सोनवणे यांच्यात सरळ लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा live news 24. Like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.